कोपरगाव तालुक्यातील मोहनेराज नगर भागामध्ये चोवीस सप्टेंबरच्या रात्री दोन गटामध्ये तुफान हाणामारी आणि दगडफेक झाली असल्याची माहिती समोर आली. सध्या या प्रकरणात पोलिसांनी मोठी कारवाई करत आतापर्यंत त्रेसष्ट जणांविरोधात गुन्हा दाखल केला, तर आतापर्यंत सोळा जणांना अटक करण्यात आली आहे. किरकोळ कारणावरून झालेल्या वादानंतर जमावानं पोलिसांच्या गाडीवर दगडफेक केली. या दगडफेकीत दोन पोलीस आणि काही नागरिक जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या प्रकरणाची माहिती मिळताच पोलीस घटनास्थळी दाखल झाले होते. मात्र पोलिसांची संख्या कमी असल्यानं जमावानं पोलिसांच्याच गाडीवर दगडफेक केली असल्याची माहिती समोर आली आहे. सध्या घटनास्थळी पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आलाय. त्रेसष्ट जणांवर गुन्हा दाखल. या प्रकरणात पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंत या प्रकरणामध्ये त्रेसष्ट जणांवर भारतीय न्याय संहितेच्या विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले. तसेच या प्रकरणात पोलिसांनी कारवाई करत सोळा जणांना ताब्यात देखील घेतलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार या प्रकरणामध्ये पोलिसांनी आमदार आशुतोष काळे यांचे स्वीय सहाय्यक, मनसे शहर प्रमुख आणि शिवसेनेच्या माजी नगरसेवकावर गुन्हा दाखल केला आहे.